नमस्कार, मी कल्पना तुमची अगदी नवीन एक व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. चला आज आहे ना तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. बघा, ज्यावेळेस आपण फुलांचे झाडं वगैरे लावतो तर काही वेळेस ना भरपूर असे फुलं येतात, पण त्याला आळी लागते किंवा मग त्याला कीड लागतं. तर त्याच्यावर मी आज तुम्हाला एक उपाय सांगणार आहे, तुम्ही करून बघा, खरंच झाडांना आहे ना अळी वगैरे कीड वगैरे लागत नाही. आता इथे बघा, मी एक छोटंसं शेवंतीचं झाड लावलं तर त्याला फुलं खूप आलेली आहे आणि पूर्ण एक महिन्यापासूनच इतके फुलं येत आहे त्याला, म्हणजे महिना झाला आहे. आणि इथे माझ्याकडे टप होता फुटलेला, त्याच्यामध्ये मी लावलेलं आहे. चला आता काय करायचं सांगते. ज्यावेळेस आपण बघा भाजीसाठी लसूण वगैरे सोलतं, त्याचं वरचं साल असतं ना, ते साल फेकून न देता आपण तसं ठेवायचं. हे बघा, आणि त्याच्यानंतर आपण कांदा पण कापल्यानंतर जे साल असतं ना वरचं वाळलेलं, ते पण तसं ठेवायचं आणि एक पिशवीमध्ये ठेवून द्यायचं दोन्ही पण. आता ते काय करायचं आपल्याला आहे ना भिजत ठेवायचं आहे. आता हे खूप म्हणजे खूप गुणकारी बरं का, झाडांना स्प्रे करायचा याचा. आणि आता इथे बघा, चला एक भांडं घेतलेलं आहे प्लॅस्टिकचं, त्याच्यामध्ये आपण आहे ना आता हे दोन्ही साल आहे ना एकत्र करून भिजत ठेवणार आहोत. मधून मधून आहे ना असं झाडांना याचा स्प्रे करी जायचं. 2 दिवस पहिले भिजत ठेवायचं आणि नंतर त्याचं किंवा झाडांना त्याचं पाणी पण द्यायचं मधून मधून. हे बघा, चला आता इथे ना झाडांना आपण नंतर याचं पाणी पण देऊ आणि स्प्रे पण करू त्याचा. थोडंसं झाडांची काळजी घेतली ना तर झाडं पण छान होतात, फुलं पण भरपूर येतात. चला आता आपण झाकून ठेवूया. बघा पाणी घातलेलं आहे आणि ते कुजू देऊ आपण. आता कुजल्यानंतर त्याचा जो पाण्याचा अर्क असतो किंवा रस असतो तो त्याच्यामध्ये निघतो. चला आता 2 दिवस झालेले, हे बघा 2 दिवसानंतर असं झालेलं आहे ते. हे बघा, चला आता आपण काय करू, हे ना याच्यातलं पाणी ना ओतून घेऊ आणि हे वरचं आहे साल ते आपल्याला टाकून द्यायचं आहे. आता इथे बघा पाणी ओतून घेते आणि नंतर आपल्याला गाळून घ्यायचं आहे. हे बघा, चला आता इथे ना त्याच्यासाठी ना आपल्याला थोडीशी झाडाची काळजी कशी घ्यायची बघा. आपल्याला आहे ना थोडंसं त्याची मातीची पण काळजी घ्यायची असते. तर इकडे पण शहरगावामध्ये माती भेटते विकत, पण मग माती ना ती ना जास्त आहे ना अशी म्हणजे त्याच्यामध्ये ना खत पाणी नसतं त्या मातीमध्ये, त्याच्यामुळं ती माती एवढी चांगली नसते. आता मी काय करते, गावावरूनच नेहमी माती घेऊन येते. आता गावाला कसं आपण शेती करतो, शेतीमध्ये ना भरपूर असे आहे ना खत वगैरे टाकलेले असतात, त्याच्यामुळं ती माती चांगली असते. मी गावाला गेली का गावावरूनच गोणी भरून घेऊन येते. स्प्रे आपला तयार झालेला आहे, आपल्याला झाडांवर आता मारायचा आहे. हे बघा, आणि कसं ती माती चांगली असते. आणि परत कसं शेणखत खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. आता आमच्या घरी गाई म्हशी आहे, त्याच्यामुळं मी ना ते जे शेणखत असतं ना, गाईंचं शेण असतं, जिथे आपण शेण वगैरे टाकतो गाईंचं, तिथलं आहे ना जे शेणखत आहे ना ते पण मी घेऊन येते झाडांसाठी. ते पण टाकायचं आपल्या झाडांना, म्हणजे काहीच तुम्ही टाकू नका, शेणखत टाकायचं.
खूप फुलं पण येतात, आळे पण लागत नाही. आणि हे असं मधून मधून करायचं. आता इथे माझ्याकडे ना छोटासा आहे ना, छोटा नाही म्हणजे चांगलाच मोठाच टप होता तो, आणि तो ना फुटला. म्हटलं चला फेकण्यापेक्षा आहे ना मी काय केलं, जिथे फुटला आहे ना तिथे थोडंसं आहे ना असं गोणीचा थोडासा तुकडा टाकला आणि त्याच्यामध्ये माती भरपूर अशी भरली आणि छोटंसं इथे ना शेवंतीचं झाड लावलं. ते हे बघा, म्हणजे गावावरून आणलं तर छोटंसं, आणि त्याला इतक्या कळ्या लागल्या ना, प्रत्येक फांदीला कळी बघू शकता, इतक्या कळ्या लागल्या. एक महिन्यापासून ह्या झाडाला इतके फुलं येतात आणि ते खूपच पसरलं. आणि बघा दुसरी गोष्ट म्हणजे झाडांना ऊन लागलं पाहिजे. आता माझ्या गॅलरीत म्हणजे कायमच ऊन येतं जिथे माझी झाडं असतात तिथे. आता इथे आणि दुसरी परत एक गोष्ट सांगते तुम्हाला, झाडांना आहे ना त्याच्या मुळांना पण हवा लागायला पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला मधून मधून असं ती माती पण मोकळी करायला लागते. आता त्याच्यामध्येच एक छोटंसं मी कोरपडीचं पण झाड लावलेलं आहे, बघू शकता, खूपच मोठं आहे तो टप. हे बघा, चला इथे ना खूप म्हणजे खूप कळ्या पण आहे आणि फुलं पण आहे, बघू शकता. हे बघा सुंदर दिसतंय. आता रोजच आपल्याला देवासाठी फुलं लागतात. आता मी किती महिन्यापासून समजा बाहेरून आहे ना विकत फुलं आणत नाही देवासाठी, घरचेच फुलं मी तोडत असते, जे जे जास्त मोठे मोठे आहे ते. झाडांवरती पण फुलं छानच दिसतात. हे पण छोटंसं आहे ना इथे बघा झाड, हे पण आहे ना गावावरून म्हणजे छोटीशीच फांदी आणली ती, अशी तोडून आणली ती जास्वंदीची, आणि त्याला पण बघा किती कळ्या आलेल्या आहे. बघा 8-10 दिवस झाले ना एक खांदा दोन फुल येतच राहतं त्याला पण गणपती बाप्पासाठी. हे बघा सुंदर इथे आपले फुलं आलेले आहे. आणि ही पद्धत तुम्ही वापरून बघा, घरच्या घरीच आपण हे असं काहीतरी करायचं. आणि त्याचं पाणी ना स्प्रे मारायचा फुलांवरती, पानांवरती, आणि थोडंसं खाली पण झाडांना पण पाणी द्यायचं त्याचं. हे बघा इथे फुटलेलं आहे माझा टब, पण मग तिथून काही पाणी येत नाही, तिथं थोडंसं आहे ना मी त्याला आडोसा केलेला आहे. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.